जय हिंद. तारीख तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर Pakistan ऑपरेशन चंगेज खान सुरू करते आणि भारताच्या जवळपास अकरा ठिकाणावर रॉकेट हल्ले करते. एक प्रकारचं युद्ध सुरू करते. त्याचवेळी भारताच्या पंतप्रधान Indira Gandhi भारतीय जनतेला रेडिओच्या माध्यमातून पाकिस्तानने भारताविरुद्ध युद्ध पुकारल्याचं जाहीर करते. लगेच Indira Gandhi भारताच्या एअरफोर्स, नेव्ही आणि आर्मीला युद्धासाठी आदेश देतात. या युद्धात भारताचा विजय होतो. जवळपास त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिक बंदी बनवले जाते. नंतर याच युद्धातून पाकिस्तानचे दोन तुकडे होऊन स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती होते. पण प्रश्न हा पडतो की भारताच्या पश्चिम दिशेला Pakistan आहे आणि पाकिस्तानपासून अलग झालेला बांगलादेश हजार किलोमीटर दूर भारताच्या पूर्व दिशेला आहे. तुम्ही या मॅपवर पाहू शकता. या सर्व गोष्टीचा उलगडा आणि बांगलादेश पाकिस्तानपासून कसा वेगळा झाला हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासातील काही घटना पाहाव्या लागतील. तर या ऐतिहासिक गोष्टीची सुरुवात झाली एकोणीसशे पाचपासून, जेव्हा लॉर्ड कर्झनने बंगाल राज्याच्या क्षेत्रफळाचे कारण देत विभाजन केले होते. क्षेत्रफळाच्या दृष्टीने हे राज्य अतिशय मोठे असल्याचे कर्झनने म्हटले होते. राज्य मोठे असल्यामुळे प्रशासन चालवणे कठीण असल्याचे लॉर्ड कर्झनने म्हटले होते. त्यावेळी बंगालमध्ये बिहार, ओरिसा, पश्चिम बंगाल, आसाम आणि आजच्या बांगलादेशचा समावेश होता. अशा प्रकारे पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगाल असे बंगालचे दोन भाग करण्यात आले. नंतर पश्चिम बंगालमध्ये बिहार, उडीसा आणि पश्चिम बंगालसारख्या राज्याचा समावेश करण्यात आला, तर पूर्व बंगालमध्ये आसाम आणि आजच्या बांगलादेशचा समावेश करण्यात आला होता. परंतु लॉर्ड कर्झनने बंगालच्या विभाजनासाठी जे कारण सांगितले होते ते मात्र सत्य नव्हते. खरे तर असे करून ब्रिटिश सरकारची हिंदू आणि मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करण्याची इच्छा होती. या घटनेच्या विरोधात बंगाली नागरिकांनी तेरा ऑक्टोबर या दिवशी बंगालचे विभाजन झाले त्या दिवसाला काळा दिवस म्हणून साजरा करायला सुरुवात केली. मग येथे महत्त्वाची एंट्री होते Muslim लीगची. बंगाल विभाजनाचा परिणाम असा झाला की एकोणीसशे सहाला Muslim लीगची स्थापना झाली. म्हणजेच ब्रिटिश आपल्या धोरणात सफल ठरत होते. म्हणजेच ब्रिटिश हिंदू मुस्लिम लोकात तेढ वाढवण्यात यशस्वी झाले होते. विभाजनाच्या निषेधार्थ लोक विदेशी वस्तूंची होळी करू लागले आणि स्वदेशी वस्तूंचा स्वीकार करू लागले. खरे तर बंगाल हे एक राज्य होते जे भारताच्या इंग्रजाच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी प्रयत्नशील होते, ज्याला घाबरून हे आंदोलन थांबवण्यासाठी इंग्रजांनी बंगालचे विभाजन करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर एकोणीसशे अकरा या वर्षी बंगाली नागरिकांच्या प्रचंड विरोधानंतर बंगालला पुन्हा एकत्र करण्यात आले. त्याच वर्षी देशाची राजधानी कोलकाता सोडून दिल्ली करण्यात आली. परंतु एकदा विभाजन करून ब्रिटिशांनी मुस्लिम लोकांना भारतापासून वेगळे करायला सुरुवात केली होती आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला पुन्हा Pakistan भारतापासून वेगळा झाला. तेव्हासुद्धा लॉर्ड माउंटबॅटन यांनी हिंदू मुसलमान सामाजिक कारण देत Pakistan वेगळा करून दिला होता.
तुम्ही या व्हिडिओमध्ये भारतापासून Pakistan कसा वेगळा झाला पाहू शकता. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, क्लिक करून पाहू शकता. विषयावर वापस येऊ. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताची फाळणी झाली. तेव्हा एक ईस्ट Pakistan आणि तिथून हजार किलोमीटर दूर पूर्व पाकिस्तानची निर्मिती केली. फक्त धर्माच्या आधारावर दोन अलग असलेले भूभाग एक Pakistan म्हणून तयार झाले. तुम्ही या मॅपवर पाहू शकता. त्यातलं पूर्वेचं म्हणजेच आजचं बांगलादेश आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसला पूर्व बंगाल, जिथे मुस्लिमांची संख्या जास्त होती, धर्माच्या आधारावर पूर्व बंगालला भारतापासून वेगळे करून पाकिस्तानशी जोडले गेले. पाकिस्तानने जमिनीसाठी पूर्व बंगालला आपला एक भाग करून घेतले, परंतु बंगाली नागरिक आणि बंगाली भाषा यांना कधीच आपले मानले नाही. बंगाली मुस्लिम असोत किंवा बंगाली हिंदू असो, याचा पाकिस्तानमध्ये नेहमी अपमान होत राहायचा. अनेकदा त्यांच्या रंगावरून त्यांचा अपमान केला जात होता. ईस्ट पाकिस्तानमध्ये कोणतीही सुविधा आणि राजकीय सामाजिक सुविधा नव्हत्या. या भूभागावर नेहमी दुजाभाव व्हायचा. वारंवार होणाऱ्या या अपमानामुळे तिथल्या बंगाली लोकांनी पाकिस्तानपासून स्वतंत्र राहण्याची मागणी केली. याच मोहिमेतून ईस्ट पाकिस्तानमध्ये एका राजकीय पक्षाची निर्मिती झाली. त्याचे नाव अवामी लीग असे ठेवण्यात आले. या पक्षाचे नेते होते shekh Mujibur Rahman, ज्यांची मुलगी शेख हसीना आज बांगलादेशचे नेतृत्व करत आहे आणि पंतप्रधान आहे. एकोणीसशे सत्तरमध्ये पाकिस्तानमधील सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पाकिस्तानमध्ये नवीन पक्ष अवामी लीगने निवडणूक जिंकली, पण पाकिस्तानचे जनरल आयुब खान याने shekh Mujibur Rahman यांना पंतप्रधान होऊ दिलं नाही, कारण एका बंगाली व्यक्तीला ते संपूर्ण पाकिस्तानचा पंतप्रधान करायला इच्छुक नव्हते. मोठा भूभाग असलेल्या लोकांना छोट्या भूभागातील लोकांचं वर्चस्व मान्य नव्हतं. याचाच अर्थ ते बंगाली लोकांसोबत भेदभाव करत होते, त्यांचा अपमान करत होते. इतकेच नाही तर shekh Mujibur Rahman यांना पाकिस्तानच्या जनरलने अटक करून तुरुंगात पाठवले. या घटनेच्या निषेधार्थ पाकिस्तानमध्ये आंदोलन सुरू झाले. या लोकांना भीती दाखवण्याचे काम Pakistan लष्कराने सुरू केले. त्याचबरोबर ते बंगाली महिलांवर बलात्कार करू लागले. हजारो लोकांची हत्या केली. एक दबाव तंत्र वापरलं गेलं. या अत्याचारावर तोडगा काढण्यासाठी बंगाली नागरिकांनी मुक्तीवाहिनी नावाची एक संघटना सुरू केली. पाकिस्तानच्या अत्याचाराला कंटाळून बंगाली लोक भारताकडे आश्रय मागू लागले. त्यामुळे भारतीय व्यवस्थेवर ताण पडू लागला, कारण जवळपास एक करोड बंगाली नागरिक भारताच्या आश्रयाला आले होते. मोठ्या प्रमाणात बंगाली पाकिस्तानी लोक भारतात घुसू लागले. मात्र एवढ्या मोठ्या लोकसंख्येला सांभाळताना भारतीय व्यवस्था कोलमडू लागली. यावर तोडगा म्हणून पूर्व बंगाली लोकांची बाजू घेत भारताने एकोणीसशे एकाहत्तरमध्ये स्वतंत्र बांगलादेशला पाठिंबा जाहीर केला. तिकडे Pakistan आर्मीने लष्करी कारवाई सुरू केली होती. इकडे भारतावर हल्ले, दुसरीकडे आजच्या बांगलादेशवर अत्याचार सुरू केले. कत्तली सुरू झाल्या, बलात्काराच्या घटना वाढल्या. पाकिस्तानने भारताविरुद्ध युद्ध पुकारले.
भारताने पूर्व Pakistan सीमेवर सैन्य जमा केले. पावसाळ्यानंतरच्या काळात जमीन बऱ्यापैकी कोरडी झाली होती. तसेच हिमालयात थंडीमुळे चीनी आक्रमणाची शक्यता कमी झाली. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष याह्या खान यांनी पाकिस्तानमध्ये आणीबाणी लागू केली व युद्धास तयार राहण्याचे देशवासियांना आवाहन केले. रविवार तीन डिसेंबर रोजी पाकिस्तानी हवाई दलाने उत्तर भारतातील अनेक हवाई तळावर हल्ले चढवून युद्धाची पहिली ठिणगी टाकली. जोरदार हवाई हल्ले चढवून भारताची आक्रमण क्षमता खच्ची करण्याची पाकिस्तानची योजना होती. पाकिस्तानने हल्ला तर केला, परंतु त्यात त्यांचा फारसा फायदा झाला नाही. उलट भारताला आक्रमण करायला सबळ कारण मिळाले व दुसऱ्याच दिवशी Indira Gandhi ंनी भारतीय सेनेला ढाकाच्या दिशेने आक्रमण करण्याचे आदेश दिले. मग भारताने औपचारिकरित्या तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर या दिवशी युद्धाची घोषणा केली. भारतीय पायदळाने अपेक्षितपेक्षाही अधिक वेगाने पूर्व पाकिस्तानमध्ये वाटचाल केली. शत्रूचे कमजोर पॉईंट शोधत व मोठा प्रतिकार करणे शक्य असलेल्या ठिकाणी वळसा घालून भारतीय सेनेने पुढे वाटचाल केली. यामध्ये पाकिस्तानला खूप नुकसान सहन करावे लागले. अवघ्या तेरा दिवसाच्या आतच भारतीय सेनेने ढाका शहर काबीज केले. त्र्याण्णव हजारहून अधिक पाकिस्तानी सैनिक युद्धबंदी बनवले. सोळा डिसेंबर रोजी पाकिस्तानातील पाकिस्तानी सेना शरण आली. दुसऱ्या दिवशी Pakistan सरकारनेही शरणागती पत्करली. तेरा दिवसाच्या वेगवान युद्धात भारताने निर्णायक विजय मिळवला. पाकिस्तानच्या वतीने लेफ्टनंट जनरल ए के नियाजी यांनी शरणागती पत्रावर सही केली. भारताने लगेचच बांगलादेशच्या स्वातंत्र्याची घोषणा केली व जगाच्या नकाशावर बांगलादेश हा नवीन देश उदयास आला. हा पराभव पाकिस्तानला चटका लावून गेला व भारताने आमच्या देशाचे दोन तुकडे केले अशी Pakistan जनमनात अजूनही भावना आहे. याह्या खान यांनी राष्ट्राध्यक्षपदाचा राजीनामा दिला. shekh Mujibur Rahman यांची मुक्तता करण्यात आली. दहा जानेवारी एकोणीसशे बहात्तर रोजी मुजीबुर रहमान बांगलादेशात वापस आले. भारताचे जवळपास हजारो सैनिक या युद्धात सहभागी झाले होते. पाकिस्तानच्या मृत सैनिकांची संख्या आजही निश्चित नाही. भारताने पाकिस्तानचे त्र्याण्णव हजारहून अधिक सैनिक व समर्थक युद्धबंदी बनवले. या युद्धात मानवतेला काळीमा फासणाऱ्या अनेक घटना घडल्या. पाकिस्तानने केलेले मानवी शिरकाण हे उपखंडातील आजवरच्या इतिहासातील सर्वाधिक मानले जाते. पाकिस्तानी सेनेने अंदाजे वीस ते तीस लाख लोक सामूहिक संहारात मारले असण्याची शक्यता आहे. यात मुख्यत्वे बांगलादेशातील हिंदूंना मारण्यात आले होते. शेवटी बांगलादेश स्वतंत्र भारताच्या उपकारामुळे आणि साहसामुळे झाला. याच कारणामुळे आजही Pakistan जगभरात भारताविरुद्ध बोंब मारत फिरत आहे. शेवटी भारतीय सैन्याच्या साहसाला आणि शौर्याला सलाम आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.